नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप 10 हेडलाईन्स.
भाजपची 13वी यादी जाहीर. रत्नागिरी सिंधुदुर्गचा उमेदवार ठरला. अखेर नारायण राणेंचं नाव जाहीर. लोकसभा निवडणुकीत आमच्या उमेदवारासमोरचं बटन दाबा आणि निधी घ्या, अजित पवारांचं वक्तव्य. आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करा, शिवसेनेची मागणी. भाजपने विकसित भारताची स्वप्ने दाखवलेली पूर्ण झालीत का? आदित्य ठाकरे यांचा संतप्त सवाल. नेत्यांची पंचायत. सोलापुरात विमानतळ बंदमुळे प्रचाराला येणाऱ्या नेत्यांना हेलिकॉप्टरचा पर्याय. एप्रिलला अमित शहा तर 30 एप्रिलला उद्धव ठाकरेंची सभा होण्याची शक्यता. श्री विठ्ठलाचे पदस्पर्श दर्शन बंद असल्याने चैत्री यात्रेला येणाऱ्या भाविकांच्या संख्येत घट. देशात काय होईल ते माहिती नाही, पण मोदीचा घोडा महाराष्ट्रात थांबवल्याशिवाय राहणार नाही, ठाकरेंच्या विश्वासू नेत्याचं भाजपला चॅलेंज. लीड द्या आणि पुन्हा आमदारकी मिळवा, लीड नाही दिलं तर त्यांचं तिकीट धोक्यात, भाजपचं नवे धोरण. प्रणिती शिंदे यांच्या संपत्तीत 5 वर्षात 1.75 कोटींची वाढ, सोने अवघे 300 ग्रॅम. निलेश लंकेच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी राहुल गांधी अहमदनगरमध्ये येणार, चर्चेला उधाण. जानकरांचा भाजपला धक्का, उत्तम जानकरांचा धैर्यशील मोहिते पाटलांना पाठिंबा. आजच्या निर्णायक बैठकीकडे लागले जिल्ह्याचे लक्ष.